तुम्हाला तर काय पोरांचं लक्ष नाही. यंदा झाला पण खतच मारेल नाही, गेलं त्याचं बाबा टाकून.
हा शिरपतराव,
काय हो?
अभि घरी गेले तिकडे तुमच्या?
काय?
घरी ते म्हणते घरी नाही.
हा मग आता मी सध्या इकडेच राहतो, बाहेरच करतो ना.
काय?
काम नाही.
म्हणजे घरी राहतच नाही का तुम्ही?
हं? नाही आता घरीच काय नाही, घरी संध्याकाळी राहतो, दिवसा इकडेच राहतो बाहेर.
मी घरी गेले परत ते तिकडलं तुमच्या त्या तिकडलं शेत नाही का, तिकडून जाऊन आले.
हा. काय हो?
मला लय काम गुतलं होतं.
काय काय होतो?
मला ना आता बोलू का नाही ते कळा ना मला.
काय बरं?
तुम्ही करशाल ना पण?
करायला मी तर रात्रीच लय केलंय बा, मग आता काय?
हा.
रात्री खूप केले.
म्हणजे अहो मी काय काय म्हणून राहिले तुम्ही असं?
रात्री खूप केलंय. तुमचा आग्रह असेल तर लावतो जोर थोडाफार, नाही तर मग तसं काय होत नाही.
नाही.
अपेक्षा तर नाही, पण मग आता तुमची इच्छा तर असेल तर मग लावत लागेल थोडाफार जोर. काय
अहो मी काय म्हणते, तुम्ही काय म्हणते, तुमच्या डोक्यासारखा तोच किडा राहतो का रात्रीचा?
का आता? नाही नाही नाही, आता कसं माहिती आहे का, रात्री ना आता बरेच दिवस झाले मी घरी नव्हतो.
हा.
मी रात्री कसरत केली नाही.
काय बोलतो बाई माणूस, मी काय म्हणतो ते.
हं. रात्री ना जवळजवळ आहे ना 3 वेळा क्रिकेट खेळलो.
हा.
3 वेळा क्रिकेट खेळून आहे ना.
रात्री?
हा.
रात्री कोणती मॅच होती?
शतकच केलं मी पूर्ण.
रात्री कुठे मॅच होती? आमच्या इथं तर नव्हती.
आमची गोदडीतलं क्रिकेट.
भया काही सांगते का तुम्ही?
मग
मी काय म्हणून राहिले, करशाल का मग मा काम सांगा ना. पहा ना करून एवढं वेळेस. मी दरवेळेस आले तुम्हाला खाली हातच पाठवत आहे ना.
I I मला तपास गेला.
अहो मी तुमची मालिश करून देईन लय झालं तर, पण एवढं वेळेस करा ना.
आय, अहो, करू वेळ डोकडं.
पण आहे ना, म्हणजे मी तुम्हाला काही देणार नाही का बदल्यात? तुम्हाला तसंच करावं काही ना देता घेता करशाल का?
तुला मला नवीनच बाई भेटली बाई, काय ना देता घेता करून द्या ना.
अहो असे लय आहे माझ्यासारखी किती बी.
अहो दुसरे लय ना बाय पैसे घेतात.
हा.
500 ना हजार हजार रुपये घेतात.
कायचे?
करायचे.
पैसे घेत्या?
हा मग.
मी तर नाही ऐकलं असं कुठं.
मला एवढीच एवढी बाई भेटली बा. का काय ना जाता जाता ना करून देणारी बाई मला एवढीच भेटली फक्त.
बरं तुमचं जमत का मला सांगा, नाही तर मग मी जाईन मग ते सकारामकडं.
हा.
ते नाही का सर्जेराव?
शक्यत नको त्याच्या का जाऊ नको.
हं.
तशीच बस, पण त्याच्या का जाऊ नको.
कस काय?
त्याला रोग होईल तो.
हा.
रोग होईल त्याला, मुडदूस मुडदूस.
मी कुठून आला आता समोर तू?
मुडदूस रोग आहे ना, सगळ्या का जाय पण त्याच्या का नको जाऊ.
श्रीपतराव,
ये ना हिचं काय हो? मग ही बी काय
तुम्ही इथं काय करायला लागले?
हं?
इथं काय करायला लागले?
ही पण आहे काय तुमच्याकडं?
हा, तुमच्याकडे नाही, थांबा तुम्ही.
म्हणजे?
मी तुमच्या घरी गेलते अहो.
काय काय?
ते माझं करून द्यायचं होतं ना.
अय बाई, मी बोलू राहील ना अजून.
आपण मला बी करायचंय ना.
मग तू नंतर कर ना, तो काय असेल ते.
ओ माझी लय अपेक्षा आहे तुमच्याकडं, पहिले माझं करून द्या, हे बाईचं नंतर करा. माझं अर्जंट अर्जंट आहे माझं लय.
शिरपतराव आधी कोण येले? आधी कोण येले? मी येले आणि मी
बाई तू अर्जंट, तू अंधार असते तरी माझं अर्जंट आहे लय.
मग आधी किती वेळा शिरपत्रानं करले म्हणून मी.
बरं मी काय तो तो रात्री केला असेल ना तर मग मी हिच्या का करतो आज?
अहो नाही, 8 दिवस झाले, तसं काहीच नाही.
तो का
माझं नवरा 15 दिवस पण घरी नाही.
फार आमची जमीन वाळून गेली, काय सांगाव तुम्हाला.
नाही पाणी सोडायला पाहिजे ना.
मग 8 दिवस झाले.
हो माझं नाव 15 झालं घर नाही, माझी किती जमीन वाढली असेल तुम्ही विचार करून सांगा बरं.
नाही तू पार बॅगा नाही का हिच्या वावर बॅगा पडल्या तिकडे.
मग तो नवरा कुठे गेला? तो नवरा आहे ना, करतो ना.
माझं नवरा गावाला जायले, तुम्हाला माहित नाही का?
माझा नवरा म्हातारा आहे, मला घेऊ दे करून आधी.
माझा नवरा गावाला जायले, माझा नवरा जवानीचे पण गावाला गेला.
मग काय तुला 8 दिवस दम नाही का ना काय मग लगे?
15 झाले केव्हा दम मारू आता मी.
शिरपतराव माझा नवरा म्हातारा आहे आणि आम्ही तुमच्या ओळखीचे, मग करून द्या आधी, मग जा.
माझं करून द्या आधी. मी तुम्हाला जे सॉरी,
जे म्हणलं ते.
मी तुम्हाला जे म्हणलं ते.
फुकट
अगं बाई, तू तर जे म्हणलं ते, मी तर काही ना देता घेताय, आता काय सांगायला पाहिजे
मग
हिच्या का फुकाट आहे?
मग?
फुकट आहे. मग मी जे म्हणलं ते ना,
हा ही मग ती काय देता का
काय द्यायचं नाही घ्यायचं नाही.
पण मी जे म्हणलं ते.
फुकाट करायचे
तू तर देणार घेणार आहे ना. अहो ती काय परवडून तुम्हाला जर ती तुमच्याकडून काही घेऊ राहिली देऊ राहिली तर.
नाही पैसे बिसे नाही द्यायला बघ आपल्याकडे.
पैसे नाही पाहिजे मला, मला फक्त करून द्या.
पहा सर, जाऊ द्या तुम्ही माझ्याकडे आज या, रात्री या, तिथंच उद्या परवा पहा, मग रात्रीच आहे.
मला फक्त करून द्या.
किती टाइम?
बस दिवसभर दिवसभर रात्रभर बस रात्रभर.
शिरपतराव माई खरंच जमीन वाळ.
बरं तू विचार कर बाई, आता मला घरी करायची.
हं? हं. हं. आता घरी केलं म्हणते ना रात्रीच,
रात्री केलं मग आता तेवढा मला तर तेवढा तवा का नाही राहिला.
मग आता घरी सुट्टी द्या. आता तर धक्का तुमचा 8-10 दिवस कसं बी, आमच्याकडे लगेच नाही ना आता धक्कासारखं.
बरं जाऊन मरते आता तुला काय तू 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 8 दिवस मग करेल नाही ना 15 दिवस मग करेल नाही. हां म्हणजे तुम्हाला काय तुमची साधी अपेक्षा असेल का आता?
साधे नाही आता गंज पाणी घेईन आमची जमीन, पण मग त्याला इलाज नाही ना आता.
हा ना, माझ्या भेगा पडल्या.
काय झालंय माहिती का, मी रात्री पाणी उपसून उपसून आहे ना आता मा पायपाचं तोंडात वाकडं होऊन गेलं.
म्हणजे अहो आमच्याकडे पाईप आहे, पाणी आहे सगळे, फक्त तुम्ही या.
तुमच्याकडे पाणी लय असं. हा
आमचं वाटाणा वाळून झाला वाटाणा.
वाटण्याचं त्याचा काय संबंध आला?
म्हणजे
आणि माझे टमाटे बांधायचे.
मग ते तांबट्याचं त्याचा काय संबंध आला?
मग आम्ही काय लावलं तुमच्याकडं?
तुम्ही तर म्हणा काय बिगर देते का करा मला
मग मी काही देणार नाही ना तुम्हाला. मी लागलं
माझा नवरा घरी नाही, ते माझ्या एकटीकडून होत नाही, लय मोठं आहे आमचं वावर.
मी काय म्हणतो ते माणूस की मला रातभर मदत करा पाणी भरायला तेवढं, मग पार जमीन वाळून गेली.
आणि दिवसा माझ्याकडे या.
वाटाणा जर त्याला काय झालं
हा काय
वाचे तर मला वात राहून राहून
हाताला
हाताला का इथं?
नाही, मी नाही त्याला त्याला दाबून ठेवलं, दाबून हाताला म्हणलो
कायला
हो थांबा,
शांत बसतो आता मला गप्पा ऐकू दे.
तिला द्या ना वाढायला ती वडील.
वाजले पाय.
मी पा तुमचं वडलं बिचारा ना.
ए बाई, मा करून घेऊ दे ना आजच्या दिवस.
बरं मी काय म्हणतो, एक का दिवसा करीन आणि एक रात्र कर.
हं?
माझ्याकडे आत्ता चला.
हा, माझ्याकडे रात्री यायला लागलं.
हा तो मोकळा आहे ना, तो मोकळा आहे ना, तुला रात्र केलं तरी चालेल.
आता ये रे, लाईटच नाही. अहो मोकळं म्हणजे?
वाटाण्यामध्ये
हा, वाटाणा मोकळा आहे आणि आता लाईट बी नाही.
हिची ना जरा गुतामुत आहे ना,
हा
हा दिवसा करा.
तांबटी आहे ना, त्याच्यामध्ये गुतायला नको, म्हणजे दिवसा करीन तो रात्र करीन.
चालेल तसं करा, मला काय अडचण नाही.
पटलं का?
आणि माझ्याकडचं पार्टी पार्टी करीन मी लागलो.
हा
हा.
तुम्ही घरी आता आरामच खाना. बायाला सांगून द्या सध्या मी जरा कामात आहे. बायाला सांगा तुमच्या मी कामाला आहे म्हण, थोडं दम काय बाई.
बरं मी तुला दुसरा माणूस पाहून दिला चालेल का?
नाही हो, मला तुमच्या कोणच करायचं.
बिघडल्या तर घ्या मला करा आणि मग ती फुकाट माग करा.
हां.
त्यांना कशाला सांगत आहे, ते लगेच येईन.
हो, मी जातो ना मग.
नका, माझी तुमच्याकडून अपेक्षा.
हां, मी रिकामाच आहे ना, मला काम नाही करायला.
काला काला रिकाम आहे आता यांच्याकडून कोण काय करून घेईन का?
अहो मी लय पक्का आहे काम करायला.
तुम्ही यांच्याकडे, तुम्ही माझ्याकडे.
हां.
अय नाही ग बाई, शिरपतराव आधी मा करून द्या, तिला जाऊ दे.
नाही नाही, बरं एकदा अनुभव घेऊन पहा माझा.
माझं आधी करून द्या, दिवस आहे आता.
अहो काका, तुम्हाला रात्रीचं जमणार आहे का?
अहो सगळं रात्रीचं.
बाई बाई तुम्ही त्यांच्या आवतून नका जाऊ, त्यांचे लय लांब लांब आहे
हा.
काय
काय पावडं धरायला ना?
हात. हा
हा हा.
नाही नाही, रात्रीच्या काठ्यावर काम करतो मी, एकदम काठ्यावर.
अहो पण मग रात्रीची लाईट आहे.
तुम्ही लय काटर हा बाई.
लय लय करतो.
बाई जर तो जराचा कोदला
हा
हा काला
दिवस उगेपर्यंत सुडीत नाही सुडीत
हा. नाही नाही.
काला कुदायचं तिथं?
पावड्याला.
हा
अहो कुदायचं कायला घ्यायचं असेल ना, काम करायचं आपलं, बारी द्यायचे फक्त.
भाडे द्यायला पण आता काठ्यावरच राहतो मी उभा.
ए बाबा, तो काट
लय खाप,
हा
जरासं शांत ठेव.
अगं लय खापा खाप करणारा म्हातारा, लय खापा खाप.
हा हा.
हो, तुम्ही यायला का नाही जाऊ मी?
ए तू पाय ना मग ट्राय करून जाय,
हे हे.
मी नाही करत ट्राय.
तो दिवसाचं काम आहे ना.
मी केलं होतं ट्राय, ते मथुरा मला झोपून टाकलं होतं त्या वावरात.
हम्म. काय?
झोप लावलं तर काऊन?
हाव त्या सांगू सांगा, हे मथुरा अर्ध्या कामातच झोपलं आहे का?
हा. अरे त्या दिवशी 90 मारली होती मग मी.
आणि म्हणे मी काट्यावर आहे, मी असं आहे मी तसं आहे.
हा. नाही नाही नाही, मी आता आता 90 मारून नाही येणार.
तेव्हा येत होती आणि
हम्म.
आणि वावरात गेलं झोपून घेत.
तिथे गेला का लळपूळ होती. हाव
अरे तू पाहिलंच नाही मग अजून काम.
आता तुम्ही तर म्हणले काट्यावर आहे काट्यावर, मग तिचं बरोबर आहे ना.
अहो ती नाही ना, ती त्या दिवशी रात्री आहे ना, मी 90 मारली होती, त्याच्यामुळे ही काय मोटर चालू करी नाही तिकून.
बाई
हा
ही ना कणी मोटरच चालू केली नाही, मी काय करणार?
बाई
लाईट गेलं तर काही नाकात खोचू का?
हा मग मी काय झोपणार नाही, मग काय करेल?
हा ना का मग.
थांब शिरपतराव,
माझं ना माझं असं काटे होत, जेव्हा त्याला काट्या टोचला
हा
हा
तेव्हापासून ते इतकं सुजलंय तुम्हाला सांगतो.
काय काय सुचलं
बोट बोट
सगळे काटर उठले बाई.
बाई? यांच्याकडे काही काम सांगायला काय या की मग बायाचे फायदे घेते.
येता का नाही? येता का नाही?
येणार आहे ना.
चला, दिवसाची बोले माझ्याकडे.
काय बाई, अगं मा काम होऊन दे ना. काका जमन का तुम्हाला पाणी भरायचं?
बरं मी येतो होतो मग. मग मग हा हा सगळं करतो मी.
मला तर नाही वाटत तुम्हाला जमन.
काही घाबरायचं काम नाही, मी सगळं करतो.
पाणी भरायचं एवढं सोपं आहे का?
अहो सोपं नाही, रात्रंदिवस मी करतो.
आमची जमीन नेक्स्ट लावून आलाय, पाणी तिकडे खाली चाललं जातं.
हा. नाही नाही, मी आडवं आडवं घालील ना.
आमचं वावर कसं आहे माहिती का, डळत आहे, पाणी ना खाली चाललं जातं.
अहो मी असे आडवं घातलं ना.
पहा जमन का मग तुम्हाला?
मग अहो आडवं आडवं का असू द्या, ती 10ची असू द्या, 10ची मोटर सुद्धा हापसायला मी कंप्लीट आहे.
बरं चाला. आणि 7ची मोटर पण मग आमची. बरं चाला मग. ते शिरप्या चांगला होता पण ते नेला ते पुरीना.
नाही नाही, अहो तुम्ही एकदा ट्राय करून पहा.
काय?
हे बा काय 7.5चीच आहे ना मोटर, तुम्ही काय काळजी नका.
हा 7.5.
10ची मोटर मी हापसीत होतो, मग 10च्या मोटरला किती पाणी चाललं एकदा आडवं घातल्यावर पुन्हा तिथे टेकाडावर खपाखप पाणी जातं.
हा का? सर आडवं घाला उभं घाला. हा ते काय झालं मोटरीच पंचायत आहे मला, बाकी काय नाही.
हां नाही नाही, ते काही चिंता नका करू तुम्ही, काहीच नाही काय तिरप्याला.
ते शिरप्या कसं आहे अहो, कसं आवरीत तो.